नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, News Danka च्या वतीने हिंदवी स्वराज अभियान ही चळवळ आम्ही सुरू केलेली आहे आणि या अंतर्गत आम्ही वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या तज्ज्ञांशी बोलून त्यांचे विचार जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. यापूर्वी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजाभिषेकाच्या निमित्ताने काही मुलाखती घेतल्या होत्या. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सुद्धा शंभराव्या वर्षात पदार्पण करणार आहे, त्यानिमित्त आमच्या मुलाखती होणार आहेत याच सगळ्या चळवळीच्या अंतर्गत. आणि त्याशिवाय डॉक्टर हेडगेवारांच्या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा त्यांचं कार्य, त्यांचे विचार हे सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही काही मुलाखती केल्या सुद्धा. आज आपण जो संवाद साधणार आहोत तो प्रोफेसर अजय ठोंबरे यांच्याशी, हे स्वतः वास्तुविद आहेत. संदर्भात आपल्याला संपर्क साधायचा आहे, संवाद साधायचा आहे, तो म्हणजे डॉक्टर हेडगेवारांचं नागपूरमध्ये जे जन्मस्थान होतं, ज्या ठिकाणी त्यांचा निवास होता, हे जे जन्मस्थान आहे हे अनेक वर्षांपूर्वी बांधलेलं होतं. म्हणजे त्यांचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना जी आहे ती एकोणीसशे पंचवीसला झाली, पण त्यापूर्वी खूप वर्षा आधीपासूनचं हे सगळं ही जी वास्तू आहे ती होती आणि तिचा जीर्णोद्धार जो आहे तो नंतर जेव्हा झाला किंवा तो करण्याचा विचार झाला तेव्हा अजय ठोंबरे यांचं नाव पुढे आलं आणि त्यांनी कशा पद्धतीने ही वास्तू जी आहे तिचा जीर्णोद्धार केला किंवा एकंदरीत त्या वास्तूची रचना कशा पद्धतीने केली, काय त्यांना त्याच्यामध्ये दिसून आलं, कोणत्या आठवणी किंवा या सगळ्या जपण्याचा कसा प्रयत्न त्यांनी केला, कोणाच कोणाचं मार्गदर्शन झालं आणि आज त्या वास्तूकडे कशा पद्धतीने पाहिलं जाते, कशा पद्धतीने नवीन पिढी जी आहे ती या वास्तूच्या माध्यमातून एक प्रेरणा घेण्याचा प्रयत्न करते, हे सगळं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. अजयजी, आपलं खूप खूप स्वागत आहे News Danka मध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. सर्वप्रथम म्हणजे हे खूपच मोठं म्हणजे आव्हानात्मक असं काम होतं की तुम्हाला त्या वास्तूचं जतन करणं आणि पुन्हा ती वास्तू उभी राहील, आणखी अशीच अनेक वर्ष ती लोकांना पाहता येईल, त्याच्यापासून प्रेरणा घेता येईल. तर थोडीशी पार्श्वभूमी सांगा तुम्हाला, तुम्ही हे कस कसं काय काम घेतलं हाती आणि कसं ते पूर्णत्वास नेलं?
डॉक्टरांचं निवासस्थान जे नागपूरला कोठी रोड महाल या भागात आहे, त्या संदर्भात एक हेडगेवार स्मारक समिती जी नागपूरला आहे त्यांनी असा विचार केला की डॉक्टरांच्या या स्मृतीचं जतन करून पुढे नागपूरला येणाऱ्या स्वयंसेवकांना ते एक प्रेरणास्थान म्हणून काम करत राहील अशा दृष्टीने त्याचं जतन करावं असं जेव्हा त्यांच्या मनात आलं, मी त्यातला एक फक्त एक पार्ट आहे. माझ्यासोबत अशी मोठी टीम होती आणि मात्र <clears throat> माझा जो शैक्षणिक बॅकग्राऊंड होता आणि माझं जे काम होतं ते जुन्या पारंपरिक बांधकाम साहित्य आणि त्या संदर्भातलं. आणि त्या अगोदर विद्यार्थी दशेत असताना आम्ही महालमधलंच चिटणवीस वाडा म्हणून आहे, तो फार मोठा परिसर आहे ज्याचं मी आणि माझे सहकारी विद्यार्थी दशेत असताना जवळपास एक महिना खूप सुंदर त्याचं आम्ही डॉक्युमेंटेशन केलं आणि त्या डॉक्युमेंटेशनला त्यावर्षी मुंबईला आंतर म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार सुद्धा मिळाला. तर मी डॉक्युमेंटेशन चांगलं करतो हे माहीत असल्यामुळे आमचे इथे जे प्रसिद्ध वास्तुविद आहेत आर्किटेक्ट ए बी डोंगरे, ते <clears throat> Hedgewar स्मारक समितीचे बाकी कामं बघायचे. तर त्यांनी मला विचारलं, अजय तू हे करशील? तर ही गोष्ट साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या दरम्यानची आहे.
अच्छा.
आर्किटेक्ट डोंगरेंनी चार सहा लोकांना ते विचारलं होतं की तुम्ही हे करू शकाल का, तुम्ही ही जबाबदारी पाड पाडू शकाल का, पण त्यांना त्याच्यावर व्यवस्थित रिसोर्सेस मिळाले नाही.
हं.
मग मी ते काम जेव्हा हातात घेतलं, मी आणि एक माझा सहकारी, आम्ही त्या बिल्डिंगचं डॉक्युमेंटेशन, कारण ती साधारणतः अठराशे चौऱ्याण्णवच्या दरम्यान सुरू झालेलं काम होतं आणि म्हणजे अठराव्या आपण म्हणू शकतो एकोणीसाव्या शतकात सर्वात शेवटी ती बांधल्या गेली.
हं. हं.
आणि डॉक्टरांचा तिथला निवास हा जवळपास एकोणीसशे चाळीस पर्यंत म्हणजे त्यांच्या मृत्यूसमयीपर्यंत तिथेच होता.
हं.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जे काही मनन घडण चिंतन जे आहे ते तिथे घडलेलं होतं आणि त्यानंतर मग आम्ही तिथे काम सुरू केलं.
बरोबर. हं. हं.
पण ही जेव्हा अ, म्हणजे तुमच्याकडे जेव्हा काम आलं, तर त्यावेळेला नेमकी ती वास्तू कशा स्थितीमध्ये होती आणि ते सगळं आहे तसंच ठेवायचं असं ठरलं होतं? काय नेमका बदल करायचा किंवा बदल न करता कशी ती तशीच जतन करून ठेवायची? काय नेमकं प्रोसेस प्रोसेस त्याचं होतं?
जेव्हा <clears throat> आमच्याकडे ते काम आलं त्यावेळेस ती वास्तू तशी रिकामी होती.
हं.
म्हणजे तिथे हेडगेवारांच्या मुलीचं कुटुंब राहायचं, पण हेडगेवार स्मारक समितीने ती वास्तू रिकामी करून घेतली होती आणि याला आपण वारसास्थळ म्हणून जतन करायचं असा निर्णय झाला होता. पण त्या अगोदर तिचं स्ट्रक्चरल स्टॅबिलिटी, आपण ती किती वर्ष टिकणार, त्याची सद्यस्थिती काय आहे आणि त्यामध्ये काय नवीन आपण हे करायला पाहिजे जेणेकरून तिचं चांगलं जतन होईल आणि ती सुरक्षित पण राहील, अशा दृष्टीने तिचा एक आढावा घ्यायचा होता.
हं. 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 हं.
आणि त्या वास्तूचे कुठल्याही तऱ्हेचे ड्रॉइंग नव्हते, तर त्याचा पूर्ण ड्रॉइंग बनवणे हा सगळ्यात पहिला हे होता आणि ज्याच्यामध्ये प्रत्येक स्क्वेअर सेंटीमीटर आम्ही डॉक्युमेंट करायचं होतं आम्हाला आणि त्याची त्याच्यानंतर त्याचे सेक्शन्स घ्यायचे होते.
हं. हं, हं. हं.
आणि त्यावेळेस कम्प्युटर ही मी एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट सांगतो, त्यावेळेस ऑटोकॅड पण एकदम प्रायमरी स्टेजमध्ये होतं. त्याच्यामुळे आम्हाला हे हाताने सगळे ड्रॉइंग करून आणि मग त्याचे आम्ही सेक्शन्स काढले.
हां.
त्या सेक्शन्समध्ये आम्हाला असं आढळून आलं की काही त्याच्यातला भाग इतका डिटोरिएट झालेला आहे, जसं एक जी भिंत अठराशे चौऱ्याण्णवच्या अगोदरची होती ती जवळपास म्हणजे ती पूर्णपणे मातीची होती.
हं. हं. अच्छा.
<clears throat> त्यांची उत्तरेकडची जी भिंत आहे ती पूर्णपणे मातीची होती आणि ती तळमजल्याला जवळपास अडीच फूट रुंदीची होती आणि दुसऱ्या मजल्यापर्यंत जाताना तिची रुंदी पंधरा इंचाच्या जवळपास झाली होती.
हं. हं, हं, हं.
तर ही जी भिंत होती ही एकीकडे थोडी कलली होती <clears throat> आणि त्याच्यामुळे मग याचा स्ट्रक्चरल रिपोर्ट आम्ही हे केलं आणि <clears throat> त्यानंतर मग असं ठरलं की नाही, ही कदाचित आपल्याला जतन करायसाठी याचा जीर्णोद्धार नाही तर नवीन काहीतरी करावं लागेल.
हं. हं. पण मग त्यावेळेला अ, तुम्ही हे सगळे आराखडे वगैरे बनवलेत. मग आता ही अर्थात वास्तू खूपच जुनी असल्यामुळे, जीर्ण झालेली असल्यामुळे, पण तरी त्यात न नवीन नूतनीकरण जर करायचं, तर त्या आठवणी पण राहायला पाहिजेत. तो एक फील जो आहे जुन्या काळातला, तो पण यायला पाहिजे. आणि त्यातून म्हणजे इमारत तर नवीन झाली आहे, पण अजूनही ती आहे तशीच वाटते. तेच त्याच आठवणी किंवा अ, तेव्हाच्या काळातला लोकांचा वावर तिथे आहे, असं काहीतरी एक अ, वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण करावी लागेल. असं काही अ, डोक्यामध्ये होतं का?
नक्कीच.
त्या इमारतीत डॉक्टर असताना आणि त्यांच्यानंतर जवळपास पंच्याहत्तर वर्ष उलटून गेल्यानंतर बरेचसे चेंजेस आले होते.
हं. हं.
समोरच्या जी ओसरी होती त्या ओसरीतलं जे पार्टिशन होतं, कारण डॉक्टर स्वतः अग्निहोत्री होते, त्यामुळे समोरच्या ओसरीच्या भागात अग्निहोत्र होतं त्यांच्याकडे आणि तिथे झोपाळा होता ज्याच्यावर ते बसायचे.
हं. हं. अच्छा.
तर या सगळ्या गोष्टी तिथून निघून गेल्या होत्या.
हं. हं.
आणि ती जी इमारत होती त्यामध्ये कॉन्क्रीटचा उपयोग नव्हता.
हं.
म्हणजे त्यातनं एक नवीन हे पण निघालं की आपल्याकडे दोन बांधकाम शैली मुख्यत्वे लोक समजतात.
हां.
एक असतं ती सांगाड्याची इमारत, म्हणजे ज्याला आपण फ्रेम स्ट्रक्चर म्हणतो, आणि दुसरं असतं ते पूर्णपणे लोड बेअरिंग, ज्याला आपण पायव्याची इमारत असं म्हणतो.
हं. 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 हं.
तर डॉक्टरांच्या निवासस्थानाचं जेव्हा आम्ही डॉक्युमेंटेशन केलं तेव्हा असं लक्षात आलं की हे सांगाड्याची पण म्हणजे फ्रेम स्ट्रक्चर पण नाही आहे आणि पूर्णपणे ती याची पण नाही.
हं. हं.
त्याच्यामुळे <clears throat> त्यामध्ये दोन्ही याचं मिश्रण झालेलं आहे. म्हणजे तिथल्या छत आणि जे फ्लोअर होते त्याचा भार हा लाकडी खांबांनी घेतलेला होता आणि भिंती ज्या होत्या भिंती या सलग तळमजल्यापासून ते दुसऱ्या मजल्यापर्यंत अशा सलग होत्या.
हं. हं. हं.
तर हे दोन्हींचं कंबाईंड स्ट्रक्चर तिथे जी बहुतेक वास्तुशैली ही मध्य भारतात किंवा विदर्भात प्रामुख्याने होती.
हं. हं, हं, हं. जेव्हा तुम्ही हे सगळं करायचं ठरवलं, म्हणजे प्रामुख्याने आता हे सगळं तुम्ही अ, जेव्हा अ, पाहिलीत वास्तू तेव्हा त्या संदर्भातला काही अभ्यास केला असेल, काही कदाचित त्याविषयी जे काही उपलब्ध माहिती आहे अ, ते ती मिळवण्याचा प्रयत्न केला असेल किंवा काही ते तेव्हाच्या काळातले जे कोणी ज्येष्ठ अ, कार्यकर्ते असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांच्याशी तुमचा अ, संवाद झाला असेल, त्यांनी मार्गदर्शन केलं असेल. तशा कोणाकोणाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी काही आठवणी सांगितल्या असतील की बाबा त्यांचा वावर असतानाचं काय परिस्थिती होती?
नक्कीच. तिथे आम्ही जेव्हा त्या वास्तूला डॉक्युमेंटेशन करायचं काम सुरू केलं तर आजूबाजूला असणारी मंडळी, शेजारी, तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघातले ज्येष्ठ कार्यकर्ते, स्वयंसेवक नित्यनेमाने तिथे यायला सुरुवात झाली.
हं. हं. हं.
आम्ही तिथे जवळपास तीन महिने होतो.
हं.
त्या काळात त्यांनी त्या वास्तुसंबंधीच्या त्यांच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या आणि तिथे आम्हाला असं दिसलं की समोर म्हणजे त्या वास्तूचं जर वर्णन करायचं म्हटलं तर समोर एक प्रशस्त अंगण ज्यामध्ये तुळशी वृंदावन होतं, त्यानंतर ओसरी, त्यानंतर मग बैठक, बैठकीच्या मागे माजघर आणि स्वयंपाकघर, अशा तऱ्हेचं एक चौचोपी वाड्यासारखा तो ती वास्तू आहे.
हं. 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 हं.
आणि त्यातल्या समोरच्या भागात एक हौद होता.
हं.
हं.
साधारणतः अडीच फूट बाय दीड फूट अशा आकारमानाचा आणि दीड फूट उंच असा एक हौद होता,
हं. हं. हं.
ज्याला मी, माझा सहकारी आणि आम्ही अजून <clears throat> एक दोघ जण होते जे हलवायचा प्रयत्न केला. तर तेव्हा त्या शेजारी त्यांनी सांगितलं की हा हौद जो आहे हा लो याचा आहे, म्हणजे दगडात बनलेला आहे आणि हा दगडी हौद जो आहे हा आपल्या चौघांकडून पण हालत नाही आहे.
हं. हं.
तर हा डॉक्टरांनी आपल्या खांद्यावर कामठी, जे नागपूरपासून बावीस किलोमीटरवर जे शहर आहे तिथून खांद्यावर पायी चालत घेऊन आलेले आहेत.
हां. हां. अच्छा. अरे बापरे!
म्हणजे जो सध्याच्या आमच्या चौघांनी जो हलवला सुद्धा जात नव्हता तो दगडी हौद डॉक्टर स्वतः खांद्यावर एक बावीस किलोमीटर अंतरावरून घेऊन आले होते.
<chuckles> हं. हं, हं.
<clears throat> जी त्यांच्या घराच्या मागची जी विहीर होती, तर एकदा डॉक्टर साहेबांकडे कोणी अतिथी आले होते आणि <clears throat> रात्री ते पाणी काढत असताना त्यांची अंगठी ही त्या विहिरीत पडली.
हं. हं. हं.
तर विहिरीत पडल्यामुळे नॅचरली म्हणजे त्या काळात काही किर्लोस्कर किंवा कुठले पंप नव्हते, तर डॉक्टरांनी रात्रभरातून ती विहीर उपसली आणि एवढी मोठी विहीर उपसून त्यातनं ती अंगठी सकाळपर्यंत त्यांनी काढली.
हां. हं. हां.
म्हणजे आजच्या भाषेत आपण जे म्हणतो की एक सुपर ह्युमन असं शारीरिक बळ आणि कौशल्य, म्हणजे आपल्याला डॉक्टरांच्या बद्दल संघटन कौशल्य, त्यांचं देशाबद्दलची जाज्वल्य देशभक्ती आणि बाकी इतर सगळ्या गोष्टी या संघाच्या मार्फत माहीत आहे, पण त्यांनी त्या <clears throat> करत असताना एक स्वस्थ आणि बलदंड शरीर सुद्धा कमावलेलं होतं.
हं. बरोबर. हं. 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 हं.
ते आम्हाला आजूबाजूच्या त्यांच्या त्यावेळेसच्या रहिवाशांनी सांगितलं.
आता तुम्ही जसे उदाहरण सांगितलंत हौदाचं, तशाच पद्धतीने अ, त्यांच्या अ, पदस्पर्शाने पावन झालेली सगळी वास्तू आहे. तर इथे वेगवेगळ्या खोल्या असतील, वेगवेगळे अ, जे काही त्याचे भाग आहेत अ, वास्तूचे, तर त्या ठिकाणी अ, अर्थातच तुम्ही जेव्हा ते बघितलं असेल तेव्हा अ, काही ठिकाणी कशा पद्धतीने तिथे काही घटना घडलेल्या आहेत किंवा तिथे काही एका ठिकाणी ते बसून त्यांच्या बैठका होत असत, चर्चा होत असत, वाचन होत असेल, तर हे सगळं कुठेतरी अ, तुमच्या समोर आलं असेल, तर त्याविषयी तुम्हाला काय जाणवलं त्या वास्तूमध्ये जेव्हा गेलात आणि तुम्हाला मिळालेल्या मार्गदर्शनानुसार?
ती वास्तू तशी दुमजली आहे आणि जो तळमजला आहे तो
हं. हं.
त्यांच्या पूर्ण कुटुंबासाठीच वापरल्या जात असे. मात्र जो पहिला मजला होता ते डॉक्टरांचं आपण म्हणू शकता कार्यालय किंवा विचारमंथन करायची जागा अशा तऱ्हेचं, आणि त्यामध्ये सुद्धा त्याला एक बाहेरून वर जाण्यासाठी एक जिना आहे आणि <clears throat> त्याला समोरच्या भागात बैठक आणि आतल्या भागात एक मुख्य असा दिवाणखाना, ज्यामध्ये आम्हाला तर तिथे भरपूर अशा फोटो फ्रेम्स मिळाल्या, ज्यामध्ये डॉक्टरांनी त्या काळात ज्या ज्या लोकांशी चर्चा आणि केलं होतं त्या त्याबद्दल तर तिथे डिस्प्ले होता, तो सुद्धा जतन करायचा प्रयत्न केला.
हं. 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 हं.
आणि त्या पहिल्या माळ्याच्या वर सुद्धा एक असा आपण त्याला हे म्हणू शकतो की एक अशी खोली, स्वतंत्र खोली होती जिथे आम्हाला त्या ज्येष्ठ स्वयंसेवकांनी सांगितलं की इथे डॉक्टर ध्यान करायचे किंवा गुप्त बैठका जर घ्यायचे असले तर या भागात त्या बैठका चालायच्या.
हं. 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 अच्छा. अच्छा, तर तशा पद्धतीने ते अ, त्याचा वापर होत होता.
हो,
पण आता तुम्ही जसं गुप्त बैठकांचं सांगितलं, म्हणजे तो विशेषतः काळ असाच होता की क्रांतिकारक होते आणि त्यां ते पोलिसांपासून अ, स्वतःला वाचवण्यासाठी लपत असत किंवा या वास्तूमध्येही तशा काही आठवणी होत्या का? म्हणजे या बैठकांच्या सोबत काही क्रांतिकारक येऊन गेले किंवा असं काही तुम्हाला कळलं का?
नाही, मला तसं नाही कळलं, पण म्हणजे ते एक साधारण असा चौसोपी वाडा जसा असतो, पण असं त्याला गुप्त काहीतरी दरवाजे किंवा असा नव्हता.
हं. हं.
पण त्यांच्या स्वयंपाकघरात म्हणजे तळमजल्यावरून वरच्या मजल्यावर यायसाठी मात्र एक गुप्त दरवाजा होता.
हं. हं.
जो दरवाजा आपण सहसा बघतो की तो उभा असतो आणि उघडताना आपण सरळ प्रवेश करतो, त्या भागातला जो दरवाजा आहे तो आडवा आहे आणि त्याला जर म्हणजे मोरीमध्ये जी खिडकी आहे त्या खिडकीवर उभं राहून जर आपण ढकलला तर तो वर उघडतो, म्हणजे संदूकचं जसं झाकण उघडतं तशा तऱ्हेचा तो उघडतो आणि माणूस मग चढून हा पहिल्या मजल्यावर जाऊ शकतो.
अच्छा. हां. हां. अच्छा. हं. हां. अच्छा. बरोबर, बरोबर. हां.
तर <clears throat> तशा तऱ्हेचे तिथे एक अरेंजमेंट आम्हाला बघायला मिळाली.
हं. मग तुम्ही हे सगळं काम जे आहे ते साधारण अ, किती दिवस अ, लागले किंवा किती काळ लागला की ज्याच्यात तुम्हाला हे सगळं करता आलं?
तीन आम्ही सुरू केल्यानंतर तीन महिन्याच्या जवळपास हे लागलं. याच्यामध्ये ड्रॉइंग बनवणे हा एक मुख्य उद्देश होता.
हं. हं.
दुसरा त्याच्यात हे होतं की आपण फोटोग्राफ याचे काढून घ्यावे, तर प्रत्येक रूमचा प्रत्येक अँगलनी असे फोटोग्राफ डॉक्युमेंट करून जवळपास शंभर ते सव्वाशे फोटोग्राफ, त्यावेळेस फिल्म कॅमेरा होता, डिजिटल कॅमेरा नव्हता, तर आम्ही <clears throat> जवळपास पाच रोल्स याच्यामध्ये व्यवस्थित तऱ्हेने.
हं. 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 हां.
आणि तुम्ही जर ते म्हणजे ड्रॉइंगचं डॉक्युमेंटेशन बघितलं तर ज्या सागवानी बल्ल्या आणि ज्या सागवान त्या प्रत्येक बल्लीचं डायमीटर सुद्धा त्यात नोंद केलेली आणि प्रत्येक कवेलू, त्या कवेलूचे किती सिरीज आहेत हे सुद्धा त्याच्यात नोंद केलेली आहे.
हं. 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 हं.
इव्हन भिंतीवर असणाऱ्या खुंट्या, ज्या लाकडापासून बनवलेल्या खुंट्या, कोनाडे, याचं सुद्धा प्रत्येक स्क्वेअर सेंटीमीटर म्हणजे इंच आणि इंच आम्ही त्याचं डॉक्युमेंट केलं.
हं. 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 अच्छा.
त्याच्यानंतर चलचित्र म्हणजे व्हिडिओग्राफी सुद्धा आम्ही तेव्हा करून घेतली.
हं.
आणि नंतर मग जेव्हा आमच्या बैठका या संघ मुख्यालयात त्यावेळेसचे परमपूज्य सरसंघचालक श्री रज्जू भैया यांच्यासोबत आणि होवे शेषाद्री त्यावेळेस सहकार्य होते, सुदर्शनजी पण असायचे आणि मोहनजी पण असायचे.
हं. हं. हं.
तर या ज्येष्ठांसोबत जेव्हा या सगळ्या याचा आराखडा प्रस्तुत केला आम्ही त्यांना आणि फोटोग्राफी आणि बाकी डॉक्युमेंटेशन, तर नागपूरला एक प्रसिद्ध स्ट्रक्चरल इंजिनियर होते, आता नाही आहेत, दिलीप मसे.
हं. हं. हं.
तर ते मसे साहेबांनी असं सांगितलं की ही वास्तू कदाचित येत्या दोन चार पावसाळ्यात ती जी भिंत आहे जी एका साईडला कललेली आहे त्यामुळे ही पूर्णच्या पूर्ण खाली येईल.
हं. हं.
परंतु आता हे डॉक्युमेंटेशन इतकं सुंदर झालेलं आहे की आपण हा पूर्णच्या पूर्ण परिसर पुन्हा नवनिर्मित करू शकतो, इतकं स्क्वेअर इंचचं डॉक्युमेंटेशन झालं असल्यामुळे. आणि मग ती पूर्ण इमारत पाडून त्या जागी कमीत कमी दोनशे वर्ष टिकेल अशा तऱ्हेचं डिझाईन आणि अशा तऱ्हेचं कॉन्क्रीटची क्वालिटी, अशा तऱ्हेचं सागवान, मग आम्ही ते सागवान प्रोक्युअर केलं.
हं.
आणि अलाहाबाद टाईल्स आज मिळत नाही किंवा आता बनत नाही, हा तर त्या बनवून घेतल्या कुंभारांकडनं, नागपूरच्याच कुंभारांकडून.
हां. हं.
त्या मंगळुरू कवेलूपेक्षा वेगळ्या असतात, म्हणजे अलाहाबादी कवेलू हे मंगळुरू कवेलूपेक्षा वेगळे असतात आणि त्याला पॅन टाईल म्हणतात इंग्रजीमध्ये.
अच्छा. हं.
तर त्या सुद्धा बनवून घेतल्या. आणि ही वास्तू आता दोनशे वर्ष तरी येणाऱ्या पिढीला आणि स्वयंसेवकांना किंवा भारतीयांना एक मानाचं स्थान आपल्याला बघायला मिळेल.
हं. हं. हं, हं, हं.
अशा तऱ्हेने नागपूरच्याच एक कॉन्ट्रॅक्टर होते, त्यांनी मग ते सगळं एक्झिक्यूट केलं.
अच्छा. म्हणजे तुम्ही एक सगळं केल्यानंतर आज तुम्हाला म्हणजे आता अर्थात अ, हे बांधकाम होऊन आज ब बरीच वर्ष झाली. पण तरी तुम्हाला अ, कसं अ, त्याबद्दल वाटतंय? म्हणजे स्वतः तुम्ही हे सगळं केलत, हे सगळं पाहिलत अ, आणि पुन्हा तोच फील कायम ठेवण्यासाठी सगळे प्रयत्न केले, तर तुम्ही कितपत समाधानी होतात त्याच्याबद्दल?
नाही, यामध्ये या प्रोजेक्टवर काम करायला मिळणं हेच मी एक भाग्याचं हे समजतो.
हं.
आणि माझ्यासारख्या एका तरुण, त्यावेळेस पंचवीस अठ्ठावीस वर्ष वय असणाऱ्या एका तरुणाला ही संधी मिळाली.
हं.
आज त्या गोष्टीला पंचवीस वर्ष झाले.
बरोबर.
मागे बघताना लक्षात येतं की दीडशे वर्षापूर्वी ज्या वास्तूत डॉक्टरांचं हे होतं, निवास होतं आणि जे जन्मस्थान होतं, त्याचं कार्य आपल्या हातून घडलं, ही एक एकदम म्हणजे माझ्यासाठी तरी मोठी उपलब्धी मी समजतो.
हं. हं.
आणि
हं.
त्या स्थानामध्ये जी ऊर्जा
हं.
आहे किंवा आम्ही पण त्या रिकाम्या वास्तूत सुद्धा होतो, परंतु प्रत्येक दिवशी डॉक्टरांचे इथे सानिध्य होतं आणि या वास्तूला एक वैश्विक अशा तऱ्हेचं मानाचं स्थान राहणार आहे हे म्हणजे डोक्यात येऊन किंवा असा विचार येऊनच आम्हाला एकदम छान वाटायचं.
हं. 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 हं.
आणि आजही जेव्हा केव्हा संघाचं तृतीय वर्ग शिबिर नागपूरला होतं त्यावेळेस सर्व स्वयंसेवकांना
हं. हं. हं.
त्या वास्तूचं दर्शन आणि ती वास्तू सर्व स्वयंसेवकांसाठी काय आपण काशी मथुरा म्हटलं पाहिजे तशा तऱ्हेची आहे.
हं. बरोबर.
तर त्याच्यानी
आज मी जसं तुम्ही म्हणालात की अ, स्वयंसेवकांसाठी अ, प्रेरणादायी अशी वास्तू आहे. पण आज अ, इतर सुद्धा लोक विविध नागपूरला येणारे असतात, पर्यटक असतील किंवा कोणी त्या अ, दृष्टीने ते वास्तू बघायला मिळावी आपल्याला, अशा याने लोक येत असतील. तर अ, त्यांच्या काही भावना असतात किंवा अ, त्याविषयी काही तुम्ही सांगू शकाल का? म्हणजे त्याविषयी लोक काय म्हणतात हे सगळं बघितल्यानंतर?
त्याविषयी तर म्हणजे माझा तेवढा संबंध नाही आहे. त्या वास्तूच्या समोरच्या भागातच, दर्शनी भागातच हेडगेवार स्मारक समितीने एक दुमजली कार्यालय केलेलं आहे, जिथे येणाऱ्या आगंतुकांचं स्वागत, त्यांना त्या वास्तूबद्दल माहिती आणि त्यांचे अभिप्राय घेतले जातात.
हं. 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 हं.
मात्र नागपूरकरांसाठी ही जेवढी अभिमानाची बाब आहे, प्रत्येक नागपूरकर या निवासस्थानाला आणि जन्मस्थानाला एक पर्यटनाचा नाही तर एक स्मृती मंदिराचा असा भावनेने बघतो.
हं. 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 हं.
आणि नक्कीच यापासून हजारो लोक प्रेरणा घेऊन किंवा आम्ही पण नागपूरला जर कोणी आमच्याकडे पाहुणे मंडळी किंवा बाहेरच्या शहरातून जर कोणी आलं तर त्यांना आवर्जून आम्ही त्या स्थानाला भेट द्यायला घेऊन जातो.
हं. हं. हं.
तर नक्कीच नागपूरकरांसाठी ही आणि त्याला भेट देणाऱ्या सर्वांसाठी ही वास्तू प्रेरणा देईलच.
हं. आज म्हणजे आता तुम्ही म्हणालात, की अ, वास्तू जी आहे ती आणखी दोनशे वर्ष जी आहे ती टिकू शकते. पुन्हा एक म्हणजे त्या पद्धतीने ती भक्कम बनवण्यात आलेली आहे. तर अ, मी आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सुद्धा शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. तर हे सगळं अ, म्हणजे शतक महोत्सवी सगळी वाटचाल अ, आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही कशा पद्धतीने पाहता, की या सगळ्या वास्तू अशा जतन करणं, म्हणजे जसं आपण गड किल्ल्यांबद्दल बोलतो, की ते जतन केल्यामुळे आपल्याला काहीतरी त्याच्यापासून ऊर्जा मिळते. अ, तसंच इतर सुद्धा वेगवेगळ्या अशी स्मारक आपण जतन करतो किंवा बांधतो आणि ती त्यातून आपल्याला पुढच्या पिढ्यांना सातत्याने एक अ, काहीतरी निश्चितपणे एक अ, दृष्टी त्यांना त्याच्यातून प्राप्त होत असते. तर तुमचं वैयक्तिक काय मत आहे ह्या वास्तूच्या संदर्भात?
वास्तुशास्त्र अभ्यासक्रमातच शिकत असताना आणि शिकवताना पण एक वाक्य दरवेळेस उच्चारलं जातं, ते म्हणजे architect builds the building and then building shapes the society.
हं. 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 हं.
तर समाज घडवण्यासाठी इमारतीचं मोठं काम आहे असं वास्तुशास्त्रात शिकवलं जातं.
हं.
आणि या ज्या जुन्या ऐतिहासिक अशा वास्तू असतात, गडकिल्ले असतात किंवा थोर पुरुषांच्या पावन स्पर्शाने, पदस्पर्शाने पावन झालेल्या या ज्या वास्तू असतात, या येणाऱ्या पिढीसाठी तर वैचारिक वारसा किंवा त्यांचा प्रेरणा देणाऱ्या असतातच, परंतु ही सगळी मोठी मंडळी घडत असताना कोणत्या वास्तूंनी त्यांना पोचलं आहे किंवा किती या वास्तू साध्या आणि ज्याला आपण आजच्या ह्याच्यात एकदम सिंपल अशा असूनही त्यांचे विचार किती उत्तुंग किंवा त्यांची जी विचारसरणी होती ही किती जागतिक किंवा वसुधैव कुटुंबकम या स्वरूपाची होती, हे आपल्याला त्या बिल्डिंग दरवेळेस आठवण करून देत असतात.
हं. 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 हं.
त्याच्यामुळे बिल्डिंग शेप्स the society ही जी उक्ती आहे ही इथे सार्थ होताना दिसते.
हं. निश्चितपणे. आता तुम्ही हे सगळं काम केलं, ते खूपच आव्हानात्मक काम होतं. तुमच्यावर ही मोठी जबाबदारी आली होती. एक शेवटचा प्रश्न म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या कामामध्ये आलेला जो अनुभव आहे, म्हणजे त्यातलं एक अ, वैशिष्ट्यपूर्ण अशी काही गोष्ट की जी तुम्हाला कायम लक्षात राहते. म्हणजे अर्थात हे संपूर्णच बांधकाम किंवा संपूर्ण कामच हे तुमच्यासाठी अ, कायम स्मरणात राहणार आहे. पण तरी त्यातली काही गोष्ट अशी की बाबा ज्याच्यामुळे तुम्ही खरोखरच ती आठवण कायम जतन करून ठेवावी अशी आहे किंवा वारंवार तुम्हाला ते स्मरण होत असतं त्या गोष्टीचं.
यातलं म्हणजे तुम्ही त्याला माझा स्वार्थ म्हणा किंवा माझा लबाडपणा म्हणा, तर ही वास्तू जेव्हा पुनर्निर्माणासाठी घेण्यात आली त्यावेळेस कुदळ मारण्याचा पहिला मान हा मला देण्यात आला आणि आजही संघस्थानावर तो फोटो आहे ज्यामध्ये त्यावेळेसचे परमपूज्य सरसंघचालक रज्जू भैया, सुदर्शनजी, मोहनजी भागवत आणि होवे शेषाद्रीजी आहेत आणि मी त्या संघस्थानावर नवीन पुनर्निर्माण करायसाठी जी पहिली कुदळ स्वतः मारतोय, तर हा माझ्यासाठीचा म्हणजे एक अत्युत्तम असा आनंदाचा क्षण आहे, ज्याची आठवण मी नेहमी माझ्या सहकाऱ्यांना आणि इतर लोकांना पण सांगत असतो.
हं. हं. अच्छा. हं. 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 नाही, खरोखरच म्हणजे ही एक मोठी जबाबदारी तुमच्यावर होती आणि त्याची सुरुवात सुद्धा तुमच्याकडूनच झाली. म्हणजे साधारणपणे एक असंच आपण पाहतो की एखाद्या मोठ्या वास्तूचं उद्घाटन म्हणा किंवा त्याचं अ, अ, जेव्हा भूमिपूजन असेल तर त्यावेळेला एखाद्या मोठ्या व्यक्तीलाच बोलवण्यात येतं. पण ते सगळ्या व्यक्ती मोठ्या व्यक्ती होत्याच तिथे उपस्थित, पण तुमच्या अ, तुम्ही कुदळ मारून ती सगळं सुरुवात केली. त्यामुळे ही आठवण कायमच निश्चितपणे स्मरणात राहील तुमच्या.
बरोबर, नक्कीच.
तर तुम्ही इथे आलात आणि आम्हाला ही सगळी माहिती दिली. अत्यंत महत्त्वाची अशी वास्तू आहे. तर या निमित्ताने लोकांपर्यंत त्या वास्तूचं महत्त्व पोचेल, लोकसुद्धा कदाचित आमचा व्हिडिओ पाहून आणखी मोठ्या संख्येने लोक तिथे जातील आणि या वास्तूकडून प्रेरणा घेतील अशी अपेक्षा करूया. अजयजी, खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.